नमस्कार, Aaj kahitari Navinमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण लहान मुलांच्या आवडीचे टेस्टी असे नुडल्स पाहणार आहोत. तर हे नुडल्स लहान मुले देखील आवडीने खातात आणि मोठी देखील तेवढंच आवडीने खातात. इतके टेस्टी आणि मस्त असे हे नुडल्स लागतात. तर चटपटीत आणि टेस्टी असे नुडल्स कसे करायचे चला पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला नुडल्स हे वाफवून घ्यायचे आहे. तर गॅसवरती कढाईमध्ये साधारण दोन ते तीन ग्लास मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि उकळी छान आले की यामध्ये आपल्याला नुडल्स घालून घ्यायचे आहेत. हे नुडल्स आपल्याला साधारण चार ते पाच मिनिट व्यवस्थित ह्या गरम पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. साधारण ऐंशी ते नव्वद टक्के हे नुडल्स आपले वाफळले पाहिजे. तर छान आता उकळी आलेली आहे. तर नुडल्स आपले छान वाफळले आहेत की नाही चेक करून घेऊयात. तर अगदी थोडेसे नुडल्स आपण ह्या पळीवरती घेऊन थोडेसे कट करून पाहायचे आहे. तर अगदी सहजपणे हा नुडल्स कट होत आहे. तर नुडल्स आपले वाफळून झालेले आहेत. तर आता हे नुडल्स आपण एखाद्या गाळणीमध्ये घालून त्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे तर ते काढून घेऊयात. आणि ह्या नूडल्सवरती लगेच आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे नुडल्स करताना हे चिकट होणार नाही. तर आता गॅसवरती दुसराही कढाई ठेवलेली आहे आणि या कढाईमध्ये आपल्याला साधारण दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्येच एक चमचा लसूण पेस्ट व एक चमचा अद्रक पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या स्लाइसमध्ये कट केलेले आहेत तर ते देखील घालायचे आहेत. आणि कांद्याबरोबरच आपल्याला इथे सुक्या लाल मिरच्या तीन ते चार घालून घ्यायच्या आहेत आणि त्या देखील कांद्याबरोबर परतून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरची उभ्या कट केलेल्या आहेत तर त्या शिमला मिरची देखील आपल्याला यात घालायची आहे. आणि एक वाटी मी पत्ताकोबी उभा कट केलेला आहे तर तो देखील घालायचा आहे. आणि हे छान परतलं की यामध्येच आपल्याला मध्यम आकाराचे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत तर ते देखील उभ्या स्लाइसमध्ये कट केलेले आहेत तर ते देखील यामध्ये घालायचे आहेत. आणि भाज्या व्यवस्थित परतल्या की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि यावरती झाकणे ठेवून ह्या भाज्या आपल्याला साधारण दीड ते दोन मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत. तर यावरती झाकणे ठेवूयात. तर मीठ टाकल्यामुळे ह्या भाज्या पटकन शिजल्या जातील आणि शिमला मिरची व पत्ताकोबीला थोडासा वेळ लागेल, त्यासाठी झाकणे ठेवा. आपल्याला साधारण दीड ते दोन मिनिट ह्या भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. तर इथे भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. तर यामध्ये आपण सॉस घालून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला एक चमचा रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे, एक चमचा ग्रीन चिली सॉस घालून घ्यायचा आहे, एक चमचा सोया सॉस घालायचा आहे. आणि याचबरोबर आपल्याला टोमॅटो केचप आहे तर ते साधारण तीन ते चार चमचे घालून घ्यायचे आहे. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित परतलं की यामध्ये जे आपण वाफळलेले नुडल्स आहे तर ते घालून घ्यायचे आहे. आणि नुडल्स घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित हे मिश्रण सर्व छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर पूर्ण सॉस आणि ज्या भाज्या आहेत तर ह्या पूर्ण नूडल्सला लागेल असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही चिमट्याचा देखील परतना नूडल्स परतताना वापर करू शकतात. तर आता छानपैकी आपले हे नूडल्स परतले गेलेले आहेत. तर गरमागरम हे नूडल्स आपण मुलांना खायला देऊ शकता. तर बाहेर न पाठवता घरच्या घरी हे झटपट होणारे नूडल्स नक्कीच तुम्हाला आवडले असतील तर आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करून हे सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.